नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे एक मे दोन हजार पंचवीस. आज रोजीची महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील हळद बाजारभाव लाईव्ह या मा- व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली, आवक आली दोन हजार एकशे दहा क्विंटल, किमान दर आहे दहा हजार पाचशे, कमाल दर आहे बारा हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार सहाशे पन्नास रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे मुंबई, आवक आलेले दोनशे एकवीस क्विंटल, किमान दर आहे अठरा हजार रुपये, कमाल दर आहे चोवीस हजार रुपये, सर्वसाधारण दर आहे एकवीस हजार रुपये. पुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे नांदेड, आवक आले तेवीसशे क्विंटल, किमान दर आहे बारा हजार तीनशे, कमाल दर आहे तेरा हजार आठशे, सर्वसाधारण दर आहे तेरा हजार चारशे रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर, जिल्हा नांदेड, आवक आले पंधरा क्विंटल, किमान दर आहे दहा हजार सहाशे पंचवीस, कमाल दर आहे बारा हजार पंचवीस, सर्वसाधारण दर आहे अकरा हजार तीनशे पंचवीस.